नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, अंगणवाडी मदतनीसताई, तसेच आजा आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठ्या तीन खुशखबरी आलेल्या आहेत. एक नाही तर तीन तीन खुशखबरी आजच्या आलेल्या आहेत आणि कोणत्या खूप खूप मोठ्या ते आनंदाच्या बातम्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि महिला व बाल विकास विभागाकडून ह्या तीन ज्या खुशखबरी आलेल्या आहेत, सर्वात मोठ्या आनंदाच्या खुशखबरी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नुकत्याच जे महिला व बाल विकास मंत्रालय आहे ते आदिती तटकरे यांच्याकडे गेलेले आहे आणि त्या या विभागाच्या मंत्री झालेल्या आहेत. आणि या विभागाच्या मंत्री झाल्याबरोबर लगेचच त्यांनी आता जी माहिती समोर येत आहे त्यावरून सांगत आहे की लगेचच त्यांनी निर्णय घेतलेले आहेत की आता जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई ताई आहेत यांच्यासाठी जे प्रोत्साहन भत्ता आहे तो आम्ही लवकरात लवकर त्यांना वाटप सुरू करणार आहोत. ही सर्वात मोठी एक आनंदाची बातमी त्यांनी सांगितलेली आहे की आता लवकरात लवकर त्यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो त्यांना देण्यात येणार आहे. कारण की आता अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई यांचा जो लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म त्यांनी जे भरलेले होते त्यांचा जो भत्ता अजूनही जो राहिला होता, कारण की एका फॉर्म मागे त्यांना पन्नास रुपये असे मिळा मिळणार होते. सरकारने तसे आदेश दिलेले होते की तुम्ही जे अंग लाडक्या बहिणींचे जे फॉर्म भरणार आहात तर एका फॉर्म भरण्यामागे त्यांना पन्नास रुपये प्रोत्साहनपर भत्ता मिळणार आहे. तर तो भत्ता अजूनही त्यांना मिळणार मिळाला नाही आहे. जसं की दोन दोन महिन्याच्या आसपास कालावधी झालेला आहे निवडणुकीला आणि लाडक्या बहिणींनासुद्धा निवडणुकी अगोदरच त्यांचं जे दोन महिन्याचे जे मानधन आहे, जे दोन महिन्याची किस्त आहे ती ॲडव्हान्समध्येच देण्यात आली होती. परंतु लाडक्या बहिणींच्या बरोबर जे अंगणवाडी सेविकाताई आहे, मदतनीस ताई आहे यांचा जो भत्ता आहे तो त्यांना देण्यात आलेला नव्हता, परंतु अजूनही त्यांना तो भत्ता मिळालेला नाही आहे. त्यासाठी त्यांना अजूनही थोडं थांबावं लागणार आहे. म्हणजे लगेचच आता डिसेंबर महिन्याच्या आखरी आखरी त्यांना हा प्रोत्साहनपर भत्ता मिळू शकते किंवा मग जानेवारीच्या सुरुवातला हा जो भत्ता त्यांना मिळू शकते. कारण की आदिती तटकरे पुन्हा या मंत्रिमंडळाच्या मंत्री झालेले आहेत, तर आता त्यांचे निर्णय हे अचूक राहणार आहेत. कारण की लाडक्या बहिणींसोबतच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनासुद्धा त्याच हव्या होता या मंत्रिपदावर, तर तसेच झालेले आहे. आणि आता हा सर्वात मोठा निर्णय आणि आनंदाची गोष्ट आहे तुमच्यासाठी की तुमचे जे मानधन आहे, जे प्रोत्साहनपर राशी आहे ते तुम्हाला आता लवकरच मिळणार आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सर्वात मोठ्या जे आनंदाच्या आणखीन खूप महत्त्वाच्या जे दोन अपडेट आहेत, जे खुशखबरी आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहेत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, जे घंटीचं बटन आहे, आयकॉन आहे, त्यावर क्लिक करा आणि ऑल ऑप्शनला सिलेक्ट करून घ्या, म्हणजे माझा जो व्हिडिओ आहे नवीन येणारा तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचणार. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया, जाणून घेऊन घ्या आणखीन ते दोन महत्त्वाचे अपडेट कोणते आहेत, ते दोन महत्त्वाच्या आणखीन आनंदाच्या खुशखबरी कोणत्या आहेत ते तुम्हाला मी सांगतो. त्या अगोदर ते दुसऱ्या नंबरची जी खूशखबर आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर पहा, सध्या सोशल मीडियावर आणि यूट्यूबवर हा जो व्हिडिओ आहे, हे जे आर्टिकल आहे खूप ज सध्या व्हायरल होत आहे. आणि हे बघा, यामध्ये काय लिहिलेलं आहे की जिल्ह्यात लाडक्या बहिणींना आता आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. नव्या सरकारकडूनही अशा हालचालींना वेग आला आहे. त्यातच अंगणवाडी ताईंच्या गणवेशासाठी शासनाने तब्बल अठ्ठ्याण्णव लाख रुपयांचा निधी वर्ग केला आहे. जिल्ह्यातील नऊ हजार आठशे बत्तीस सेविकांना दोन दोन साड्यांच्या खरेदीसाठी हा निधी देण्यात आला आहे. तर पहा, जिल्हा परिषदेच्या एकात्मिक बाल विकास विभाग तथा महिला व बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून जिल्ह्यात अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत. मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांच्या मार्गदर्शनात उपमुख्य कार्यकारी अधिकारी मनोज ससे यांनी वेगवेगळे उपक्रम, विविध योजनांच्या माध्यमातून या विभागाचा जणू कायापालट केला आहे. यात अंगणवाडी सेविकांसाठीही शासनाच्या योजनांची तत्परतेने अंमलबजावणी करण्यातही हा विभाग मागे राहिलेला नाही आहे. जिल्ह्यात पाच हजार तीनशे पंच्याहत्तर अंगणवाड्या भरवल्या जात आहेत. त्या ठिकाणी पाच हजार एकशे बेचाळीस अंगणवाडी सेविका तर चार हजार सहाशे नव्वद मदतनीस ताई आहेत. अशा प्रकारे एकूण नऊ हजार आठशे बत्तीस ताई या अंगणवाडीमध्ये सेवेत आहेत. या सेविकांच्या गणवेशासाठीही शासन अर्थपुरवठा करत आहे. प्रत्येकी एक हजार रुपयांची रक्कम अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. जिल्हा परिषदेतून संबंधित रक्कम तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणाहून मदतनीस यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. जिल्हा परिषदेतून संबंधित रक्कम तालुक्याच्या प्रकल्प कार्यालयाकडे वर्ग करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणाहून ती संबंधित सेविकांच्या बँक खाती पोहोचणार आहे. साडी खरेदीचे अधिकार हे अंगणवाडी सेविकांनाच देण्यात आले आहे. संबंधित पाच हजार एकशे बेचाळीस अंगणवाडी सेविकांना गुलाबी तर सुमारे चार हजार सहाशे नव्वद मदतनीसांना पिवळ्या साड्यां रंगांच्या साड्या खरेदीसाठी हे अनुदान दिले जाते. प्रत्येक साडीला पाचशे रुपयाप्रमाणे दोन साड्यांसाठी एक हजार रुपये दिले जात आहे. जिल्ह्यात अशा प्रकारे नऊ लाख त्र्याऐंशी हजार दोनशे साड्यांची खरेदी केली जाणार असून त्यासाठी अठ्ठ्याण्णव लाख बत्तीस हजारांचा निधी आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, एक सर्वात खूप मोठी खूशखबर आता अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यासाठी जी आहे की त्यांना आता दोन साड्या खरेदीसाठी प्रत्येकी हजार रुपयाचं जे अनुदान आहे ते देण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी त्यांच्या खात्यावर ते पैसे वर्ग केले जाणार आहेत आणि अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी नऊ लाख त्र्याऐंशी हजार दोनशे साड्यांच्या खरेदीसाठी आलेले आहेत. ते लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार आहेत. अशा प्रकारची ही जे सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत व्हिडिओ. तर अशा या बातमीची जी पुष्टी आहे ती आमचं चॅनल Technical Marathaji हे करत नाही आहे. आम्ही फक्त जे जी आरनुसार बातम्या येत असतात, जी आर येत असतात, शासनाचे आदेश असतात येत असतात, त्यानुसारच तुमच्यापर्यंत बातम्या पोहोचवत असतो. ही जर खरंच बातमी असेल तर खूप मोठी आनंदाचीच बातमी तुमच्यासाठी असेल. तर आता पुढची बातमी मी तुम्हाला सांगतो, तिसरी आनंदाची गोष्ट काय आहे ते. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी तिसरी मोठी आनंदाची बातमी ही आहे की आता सध्याच नुकतंच हिवाळी अधिवेशन जे आहे नागपुरात चालू झालेलं आहे आणि त्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तारसुद्धा झालेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये संपूर्ण राज्यासाठी विविध विभागासाठी अलग अलग प्रकारचे जे पैसे वाटप आहेत ते झालेले आहेत, ते मंजूरसुद्धा झालेले आहेत. म्हणजे आता जो निधी वाटपाचा कार्यक्रम आहे तो झालेला आहे आणि कोणत्या खात्याला किती किती निधी वाटप झालेला आहे हे आता सर्वांना माहीत पडलेलंच आहे. परंतु मेन जे लक्ष होतं लोकांचं किंवा लाडक्या बहिणींचं म्हणा की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचं म्हणा की मेन लक्ष त्यांचं होतं की महिला व बाल विकास विभागासाठी म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी किती पैसे आणि किती रुपयांची जी मंजुरी आहे ते मिळत आहे आता शासनाद्वारे, याकडे सर्वांचं लक्ष होतं. आणि लाडक्या बहिणींसाठी चौदाशे कोटी रुपयांची मंजुरी आणि तरतूद हिवाळी अधिवेश अधिवेशनामध्ये झालेली आहे. तसेच खूप मोठी आनंदी आनंदाची जी बातमी आहे ती आहे अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी जे आहे दोनशे नव्वद कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यांना दोनशे नव्वद कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर ही जी खूप मोठी आनंदाची बातमी आहे, यामधून आता तुमचे जे मानधन वगैरे आहे, प्रोत्साहन भत्ता वगैरे आहे हा लवकरात लवकर मिळणार. आणखीन काही आता हे जे न न्यूज मी सांगितली जसं की साड्या खरेदीसाठी तुम्हाला पैसे मिळणार, तर हे जर खरं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला पैसे यामधूनच मिळणार आहेत. म्हणून दोनशे नव्वद कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि लवकरच तुमचे जे मानधन आहे हे वेळेवर होणार आहेत. प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला लवकर लगेचच मिळणार आहे. त्याबरोबर त्याचबरोबर आणखीन काही स्कीम वगैरे शासनाची निघाली तरीसुद्धा तुम्हाला लवकर मिळणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.